नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सर्दी खोकल्यामुळे जरा आवाज बरोबर नाही, त्याच्याबद्दल सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो. औषध घेतलेले आहेत, एक दोन दिवसामध्ये आवाज पूर्ववत होईल. आज मला एक वेगळाच विषय करायचा होता, म्हणजे विषय तोच आहे पण त्याचा पैलू वेगळा समोर आला आणि माझं जे ठरलेलं सगळं नियोजन थोडं बदलावं लागलं. राहुल गांधींचा जो तथाकथित ॲटम बॉम्ब होता की जो अगदी सुतळी बॉम्बसुद्धा वाटला नाही, लवंगी फटाकासुद्धा निघाला नाही, असा जो काही होता, त्या अनुषंगानं मी लिहिलेली जी उसंत वाणी आहे तिच्यावरती आमचे प्रिय मित्र आणि नातेवाईक असलेले विश्वंभर चौधरी यांनी एक प्रतिक्रिया दिलेली, कॉमेंट दिलेली आहे. ती तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवतो मी आणि मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि त्या अनुषंगानं मला जे तुम्हाला सांगायचं तो विषय समोर येईल. विश्वंभर चौधरींनी असं लिहिलंय, लोकांना सगळं कळतंय, लोक स्वतःच उपाययोजना करतील. मोदी शहांनी हे नीट समजून घ्यावं की you cannot fool all the people every time. अजून तो दिवस यायचा आहे. भारतीय माणूस सहनशील असतो. 100 अपराध भरल्याशिवाय सुदर्शन चक्र उचलत नाही. उचलतो त्या दिवशी इंदिरा गांधींना राजनारायण नावाचा विदूषकही हरवून टाकतो. तो दिवस येणं अटळ आहे. तोपर्यंत भाजपवाल्यांनी धिंगाणा करून घ्यावा. लोकांनाही बहुमत देण्याची किंमत कळली पाहिजे. एकूण त्या त्यांच्या प्रतिक्रियेमधला हा एक शेवटचा भाग आहे जो मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवला. आता विषय कसा आहे समजून घ्या. राहुल गांधी राजकीय नेते आहेत. ते किती शहाणे, मूर्ख, काय कसं आहे तो फार वेगळा प्रश्न. राजकीय नेते आहेत, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, त्यांची मजबुरी किंवा गांधी नाव असल्याशिवाय Congress चे सगळे इकडं तिकडं विखुरलेले एकत्र राहत नाहीत, हा अनुभव काय असायचं ते असो, त्यांचं ते जाण. मुद्दा असा आहे की तुम्ही मुल्ला नसरुद्दीनची तुम्हाला मी गोष्ट सांगतो की मुल्ला नसरुद्दीननी एक गाढव आपल्या दाराच्या समोर बांधलं आणि त्याला घोड्यासारखं त्याचं कौतुक सगळ्यांना सांगायचा, त्याला सजवायचा. लोक पाहायचे की बाबा गाढव आहे, हातात त्याला घोडा म्हणते, म्हणून नका त्याची मर्जी. मुल्ला नसरुद्दीनला कौतुक वाटायचं. आता ह्याच्यामध्ये फरक कोणाच पडत नाही, लोकांना पडत नाही कारण त्यांना माहिती आहे गाढव, गाढवाला पडत नाही कारण की गाढवाला माहिती आहे आपण गाढवच आहेत. फरक फक्त मुल्ला नसरुद्दीनला पडतो ना, कारण की ह्यानं त्याच्याकडून घोड्याच्या अपेक्षा ठेवलेल्या आहेत. आणि एकदा मुल्ला जेव्हा ते गाढव चार चौघात घेऊन जातो, बाकीचे लोक आपापल्या घोड्यांना घेऊन आलेले असतात, आपापल्या घोड्यावर बसून ते वेगानं निघतात. आणि जेव्हा मुल्ला आपल्या स्वतःच्याच गाढवावरती घोडा समजून बसायला जातो, एक तर ते पळतही नाही, लाथाही झाडायला लागतं, ते पितळ उघडं पडतं. याच्यामध्ये तोटा मुल्लाचाच होतो, गाढवाचाही होत नाही. गाढव गाढव आहे आणि बाकीच्यांचा होत नाही, त्यांना माहिती आहे ते गाढव.
राहुल गांधी यांना गेल्या 11 वर्षापासून मोदींना पर्याय म्हणून त्यांची नेतृत्वाच्या गुण त्यांचे गाढवासारखे असताना त्यांना अपेक्षा मात्र ही घोड्याची करायला. आता ते वारंवार सिद्ध करते की ते गाढव आहे. विरोधी पक्ष तर खुश आहेत, भाजपवाले तर खुश आहेत की राहुल गांधीसारखा स्टार प्रचारक आपल्याला मिळालेला आहे म्हणून. प्रत्यक्ष राहुल गांधीला तर काहीच फरक पडत नाही. आता ते उठतील आणि भस्कन परदेशात निघून जातील. ते कधी जातात? त्यांच्या पक्षाचा पराभव झाला तर जातातच जातात, त्यांच्या पक्षाचा विजय झाला तरी ते निघून जातात, किंवा निवडणूक प्रचारातून मधूनच ते निघून जातात. हे सगळं घडलेलं आहे. संसदेचं अधिवेशन चालू असताना ते गायब होतात. मी म्हणलं ना, गाढवाला काहीच फरक पडत नाही, कारण की ते गाढवच आहे. आता अडचण अशी आहे, विश्वंभर चौधरी सारखे जेव्हा अपेक्षा करायला लागलेत, कोणीतरी विदूषक येईल ज्यानं जसं इंदिरा गांधीला राजनारायण यांनी हरवलं होतं तसं कोणीतरी मोदींना हरवेल, कोणीतरी हरवेल. म्हणजे ह्यांना फक्त मोदींना हरवण्यासाठीचे हे बसलेले आहेत, प्रत्यक्षात ह्यांनाही त्याच्यासाठी काही करायचं नाहीये. आणि हे ज्या गाढवाला घोडा घोडा म्हणून बसलेले तोही काही करायला तयार नाही. किंवा निर्भय बनो म्हणून ह्यांनी जेव्हा आधी सभा घेतल्या होत्या तेव्हाच ह्यांचं वाक्य, तुम्ही जुने Video काढून पहा की आमचं काम आहे, आम्ही वराती आहेत, मिरवणूक सजवलेली आहे, घोडा तयार आहे, वाजंत्री तयार आहे, सगळे वराती तयार आहेत, नवरदेव यायचं त्यानं आणि घोड्यावरती बसायचं. आता तो नवरदेव बसत नाही ना येऊन. राहुल गांधी विरोधी पक्ष नेता हा नवरदेव म्हणून घोड्यावर येऊन बसायला तयार नाही. ह्यांनी सगळी लग्नाची तयारी करून ठेवलेली. अडचण इथं आहे सगळी. अजून एक तुम्हाला मी गोष्ट सांगतो, ह्याच्यातल्या राजकीय पक्षांनाही बाजूला ठेवा. हे जे सगळे स्वतःला NGO, सामाजिक कार्यकर्ते, लोकशाहीचे रक्षक सगळे सगळे म्हणून घेतात, त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की तुम्हाला एखाद्या विषयाशी तुमचा संबंध आहे का राजकीय पक्षाशी संबंध आहे? राजकीय पक्षाशी जर तुम्हाला संबंध ठेवायचा असेल तर सरळ सरळ अधिकृतरित्या तुम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश करा आणि त्यांचा प्रचार करा, चांगली गोष्ट आहे. किंवा तुमचेच एक काळचे भाग असलेले योगेंद्र यादव यांनी एक पक्षही काढला होता स्वराज इंडिया नावाचं, त्याचं काय झालं? किंवा आताही प्रशांत किशोरनी पक्ष काढला जनसुराज्य, त्याचं काय झालं? तुम्हाला एवढं वाटते तर तुम्ही जा त्या प्रत्यक्ष पक्षामध्ये. म्हणजे तुम्ही पक्षातही जात नाहीत, बाहेरही तुम्हाला राहायचंय, आणि दुसरीकडून तुम्हाला वाटते की परस्पर म्हणजे ते शिंक्याचं तुटलं पाहिजे आणि बोक्याचं फावलं पाहिजे, बोक्याला काही करायचं नाही. गेले 11 वर्ष मोदी सत्तेमध्ये आहे, त्याच्या विरोधामध्ये ठामठोकपणे राजकीय जी कृती करायला पाहिजे ती कृती करायला विरोधी पक्ष कमी पडतात. ते कमी पडतात म्हणून हे सगळे NGO आणि बाकीचे सगळे स्वतःला अराजकीय म्हणून घेणारे फुकट विनाकारण आरडाओरडा करतात. दुसरी एक अडचण मी तुम्हाला सांगतो, म्हणजे याच्यातला राजकीय भाग सोडू, हे जे सगळे NGO आहेत हे सगळे मूळचे लोहियांचा जो समाजवादी पक्ष होता, जो समाजवादी विचार होता, जो Congress अंतर्गत समाजवादी पक्ष या नावानं ओळखला जायचा. महात्मा गांधी यांचं निधन झालं. महात्मा गांधी यांचं निधन झाल्याच्या नंतर ह्या Congress अंतर्गत समाजवादी पक्षाच्या बैठकीत राम मनोहर लोहिया यांनी असा ठराव मांडला की जवाहर हा सत्ताकांक्षी आहे, सत्तातूर आहे, तो सत्ता लंपट आहे, सत्तेच्या शिवाय त्याचं जमत नाही आणि त्याच्यामुळे तो समाजवादी धोरणं राबवेल असं नाही. आता आपल्याला Congress मधून बाहेर पडून स्वतंत्र समाजवादी पक्षाची स्थापना करावी लागेल आणि Congress च्या विरोधात निवडणुका लढवाव्या लागतील, तरच आपण खऱ्या अर्थाने समाजवादी विचार लोकांपर्यंत पोहोचू शकू आणि ह्या देशातला सगळा कारभार समाजवादी विचाराप्रमाणे चालवू शकू. 48ची गोष्ट आहे, महात्मा गांधींच्या हत्येच्या नंतर. आता हे जे सगळे स्वतःला लोहियावादी म्हणून घेणारे, मग तुम्ही लोहियावादी एकीकडून म्हणून घेता आणि दुसरीकडून मग नेहरूचं गुणगान का गाता, जेव्हा की त्याच लोहियांनी नेहरूच्या विरोधामध्ये अशा पद्धतीची मांडणी करून समाजवादी पक्ष वेगळा केलेला होता. संयुक्त विधायक दलाचा प्रयोग त्याच राम मनोहर लोहियांच्या नेतृत्वाखाली इंदिरा गांधींच्या विरोधात झालेला होता. हे सगळे डावे पक्ष, Congress मधले सिंडिकेटचा जो गट इंदिरा गांधींच्या विरोधातला, या सगळ्यांनी मिळून जनता पक्ष स्थापन करून त्या निवडणुका जिंकल्या होत्या. विश्वनाथ प्रताप सिंगांच्यासाठी जनता दल स्थापन करून वारंवार हे सगळे तेव्हाच्या Congress च्या विरोधामध्ये राहिले होते 1989 पर्यंत. आणि अचानक यांना साक्षात्कार झाला अडवाणींनी रथयात्रा काढल्याच्या नंतर की आता आपल्याला मात्र Congress च्या विरोधाच्या ऐवजी आता आपल्याला भाजपच्या विरोधात जायचं. म्हणजे तुम्ही कोणाच्या ना कोणाच्या तरी विरोधात आहात, तुम्ही स्वतःचं काहीच करत नाही आहात. आणि अजून वाईट गोष्ट म्हणजे ज्यांना राजकीय काम करायचं नाहीये, कुणी NGO वाले असो, विश्वंभर चौधरी आणि बाकीचे सगळे, ह्या सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं की तुम्हाला तुमच्या कामासाठी NGOला सरकारने मदत करावी, हे जे नेहरूंनी सुरू केलेलं होतं. महात्मा गांधी हे असरकारवादी होते, सरकार ते मानतच नव्हते. थोरोचा जो त्यांच्यावरती प्रभाव होता त्याच्यातून, म्हणजे तसं ते नेहरूच्या विरोधात होते. पण हे मात्र स्वतःला गांधीवादी म्हणून घेणारे, ह्यांना मात्र सरकारने मदत केली पाहिजे, सरकारी अनुदान असलं पाहिजे आणि NGO ही चळवळ सुद्धा सरकारच्या आश्रयानं चालली पाहिजे. मग आता ह्यांचं दुखणं असं आहे की जर सरकार जोपर्यंत Congress चं होतं तेव्हापर्यंत त्यांनी हे जपलं. स्वतः वल्लभभाई पटेल यांनी असं म्हणलेलं आहे की महात्मा गांधी गेल्यानंतर जे सगळे आश्रम होते गांधीचे जे सगळे आणि त्याच्या जे कसे चालवायचे, तर तेव्हा आणि सगळे जे गांधीवादी होते ज्येष्ठ असे, त्यांच्या बाबतीतले वल्लभभाई पटेलचे उद्गार आहेत की ये गांधी की बेवाए है, हमको इन्हें संभालना पडेगा. तशा पद्धतीनं हे जे सगळे स्वतःला गांधीवादी म्हणून घेणारे, वल्लभभाई पटेलांच्या भाषेमध्ये म्हणजे ये गांधी की बेवाए है, विधवा आहेत ह्या गांधींच्या आणि ह्या सगळ्या आम्हाला सांभाळाव्या लागतील, त्या पद्धतीनं या सगळ्या डाव्यांना Congress ने सांभाळलं. आता 11 वर्षापासून Congress ची सत्ता गेल्याच्या नंतर यांना सांभाळायचं कोणी? दुखणं हे इथं मुळात. त्याच्यावरची ही उसंतवाणी. काही न निघाले फुटताच बॉम्ब, व्यर्थ सारी बोंब राहुलची. डोंगर खोदला काही नाही हाती, आरोपाची माती झाली सारी.
हातात जो आला मुद्दा खरा नवा, कोर्टात पुरावा का न दिला. खेजुरूने केली होती ही नाटके, बसले फटके आपलेच. धूळ मुखावर आरशाला दोष, चाले कंठ शोष फुकटचा. विस्कटलेली ती सावरा आघाडी, शोधून बिघाडी तिच्यातली. कांत कुणी घाला डोळ्यात अंजन, हे मनोरंजन पुरे झाले, हे मनोरंजन पुरे झाले. विश्वंभर चौधरी आणि बाकीचे सगळे ज्यांना मोदींना राजकीय पर्याय पाहिजे असं वाटत असेल तर एक तर त्यांनी अधिकृतरित्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करावा. राहुल गांधीसारखं नेतृत्व वारंवार फेल झालेलं आहे. 90 निवडणुका होऊन गेल्यात, सार्वत्रिक निवडणुका आणि विधानसभेच्या, म्हणजे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मिळून त्याच्यामध्ये राहुल गांधींचं नेतृत्व अपयशी ठरलेलं आहे. किंवा दुसरी एखादी आघाडी उघडावी. गेल्या 11 वर्षामध्ये असा काहीही प्रयत्न राजकीय आघाडीच्या दृष्टीनं एकजिन्सीपणे झालेला नाही. अगदी 2018ला सुद्धा महागठबंधन त्या कर्नाटकामध्ये सुरू केलं होतं. ते महागठबंधनाचा पतंग उडण्याआधीच लुटला गेला असा आम्ही तेव्हाच लेख लिहिला होता. ते काहीच होऊ शकलं नाही पुढे. हे वारंवार सिद्ध झालेलं की हे जे काही कडबोळं आहे ते काहीच होत नाही. ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे कोणीतरी विदूषक आला, त्यानं मोदींचा पराभव केला, मोदींच्या विरोधातली आघाडी सत्तेवरती आली आणि जर जुन्याच उदाहरणाप्रमाणे त्यांनी दिलेल्या उदाहरणाचा वापर करतो, आणीबाणीमध्ये जनता पक्ष सत्तेवर आला, त्यांच्यातले भांडणं, चरण सिंगांना इंदिरा गांधींनी पाठिंबा दिला, 6 महिन्यात ते सरकार कोसळलं आणि परत एकदा 1980ला इंदिरा गांधी प्रचंड बहुमताने निवडून आल्या. मग ह्यांच्याच म्हणण्याप्रमाणे कोणी विदूषकानं मोदींचा पराभव केला, भाजप हारला, विरोधातली आघाडी सत्तेवरती आली, त्यांच्यात कुरबुरी झाली आणि परत नंतरच्या निवडणुकीमध्ये मोदींच्या नेतृत्वाखालचा भाजप सत्तेवर का नाही येणार? तुम्हीच म्हणताय त्याच्याप्रमाणे, माझी मांडणी नाही. मोदींच्या विरोधामध्ये कुठली तरी स्पष्ट अशी ठामठोक अशी रस्त्यावर लढणारी राजकीय आघाडी पाहिजे एक. दुसरी गोष्ट म्हणजे वैचारिक पातळीवर जर तुम्ही म्हणायचं असेल, तुम्ही गांधीवादी म्हणून घेणार असाल तर तुम्ही असरकारवादी असले पाहिजे. तुम्ही लोहियावादी म्हणून घेणार असाल तर तुम्हाला नेहरूंच्या समाजवादी धोरणातल्या ज्या मर्यादा लोहियांनी तेव्हा दाखवून दिल्या होत्या त्या दाखवून देता आल्या पाहिजेत. पण हे तुम्ही काहीच करत नाही आहात. तुम्ही केवळ फायदे आणि तेही सरकारीच्या ह्याच्यावरती करायचे आहेत, म्हणून सरकार Congress सारख्याचं पाहिजे की ज्यांना सोयीस्कर होतं, बाकी काही घेणं देणं नाही. विदूषक हवा असा जो एक नवा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे मोदींच्या पराभवासाठी, बघूयात कोण विदूषक समोर येतो आणि मोदींचा पराभव करतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.